अशा एका योद्ध्याची गोष्ट जो महाभारत एका मिनिटात संपवू शकला असता. त्या योद्ध्याचं नाव होतं बर्बरीक आणि त्याच्याकडे होती ही अविश्वसनीय शक्ती. त्याने कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांकडून त्याला अजिंक्य होण्याचं वरदान मिळालं. आणि या वरदानात त्याला मिळाले तीन अमोघ बाण. हे बाण इतके शक्तिशाली होते की ते लक्ष भेदून परत त्याच्या भात्यात यायचे. पण या शक्तीसोबत एक वचनही होतं, आपल्या आईला दिलेलं, नेहमी हरणाऱ्या बाजूने लढण्याचं.
युद्धाच्या मार्गावर त्याला एक ब्राह्मण भेटला, पण तो ब्राह्मण म्हणजे स्वतः श्रीकृष्ण होते.
कृष्णाने त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं. विचारलं, फक्त तीन बाणांनी तू हे युद्ध जिंकणार?
कृष्णाने मग त्याला एक आव्हान दिलं, एका बाणाने पिंपळाच्या झाडाची सगळी पानं भेदायची. बर्बरिकाने बाण सोडला आणि इकडे कृष्णाने एक पान आपल्या पायाखाली लपवलं.
त्या एका बाणानं झाडावरची सगळी पानं विंधली आणि मग तो बाण कृष्णाच्या पायाभोवती फिरू लागला.
आता कृष्णाला त्याच्या शक्तीची खात्री पटली, पण त्याच्या वचनातलं मोठा धोकाही दिसला. तो ज्या बाजूने लढेल ती बाजू जिंकेल, मग त्याला वचन पाळण्यासाठी दुसऱ्या बाजूने लढावं लागेल.
आणि असं करत करत तो दोन्ही सैन्यांना एकटाच संपवून टाकेल.
म्हणजे युद्धाच्या शेवटी फक्त बर्बरीकच जिवंत उरला असता, बाकी कोणीच नाही.
हा भयंकर विनाश टाळण्यासाठी कृष्णाने आपलं विराट रूप दाखवलं आणि बर्बरिकाकडे त्याचं शिर मागितलं. तेव्हा बर्बरिकाला कळलं की समोर उभा असलेला ब्राह्मण साक्षात परमेश्वर आहे.
धर्माच्या रक्षणासाठी त्यानं एका क्षणाचाही विचार केला नाही आणि बलिदान द्यायला तो तयार झाला.
पण या बलिदानापूर्वी त्याची एक शेवटची इच्छा होती. त्याला ते महाभारताचं युद्ध स्वतःच्या डोळ्यांनी पाहायचं होतं.
कृष्णाने त्याची इच्छा पूर्ण केली. त्याचं शिर एका उंच टेकडीवर ठेवलं, जिथून सगळं युद्ध दिसणार होतं.
आता युद्ध संपलं, पण पांडवांमध्ये वाद सुरू झाला की विजयाचं श्रेय नक्की कोणाचं?
त्यानं सांगितलं, युद्धात फक्त एकच शक्ती लढत होती आणि ती म्हणजे श्रीकृष्णाची.
याच महान त्यागामुळे बर्बरिकाला आज खाटू श्यामजी म्हणून ओळखलं जातं. त्याची ही कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते. खरी शक्ती नक्की कशात असते?